नमस्कार मित्र सोनी, आज आमना मित्र विशाल पवारने एक एज्युकेशनल व्हिडिओनी याद दिदी माले आणि एम पी एस सीने एक जुना अनुभव यादी घ्या. फर्स्ट टाईम कॉलेज जीवनमा असताना एम पी एस सीना फॉर्म भरा होता आणि धुळाला एक सेंटर होतं. दहा वाजता सेंटरले भिडणू आणि तडे माहीत पडणं मला की सेंटर बदली जायले. आणि तुमले काय सांगू मित्र सोनी, अशी रनिंग पंधरा मिनटं सेंटर दूर होतं डायरेक्ट, काही आणि दहा वीस मिनटं बाकी आहेत काहीतरी. रनिंग कर, रनिंग कर, रनिंग कर. एम पी एस सीना पहिले मला असं वाटतं पी एस आय बनी घेऊ काय, अशी रनिंग चालू डायरेक्ट, फास्ट रनिंग डायरेक्ट. पेपरले भिडणू जसं जसं सेंटर सापडावं, घामे घाम पुरा बारा साडे अकरा बारा टाईम मस्त. आणि जावानंतर तर ते पहिलाच प्रश्न येलो होता घरना सांगेत पिक्चर तर कोणी लगेच पिक्चर तर कोणी फालतू रास राहतास रास. आणि त्या वर्षी देवानंद मरेल होता, देवानंद. आणि तरी देवानंदनं वय विचारलं होतं, वय की देवानंद वय कितलं आहे. आपले काय अनुभव माहीत नाही, कसं काय करा ना गौ दनादन दनादन अख्खा पेपर सो सॉल्व करा डायरेक्ट, गोला कर गोला कर गोला, एक खड्डं सोडत नाही, बट्टा गोला करीन घरी गौ. निकाल लागणार तर मला वाटतं दीडशे मार्कांना पेपर होता काहीतरी, पन्नास साठ पन्नास, त्यामागे दहा कापा घ्यात पन्नास, एवढी तयारी नव्हती. पण आज जर मी पोर्स लायब्ररीमा अभ्यास करताना दखस, त्यानंतर मला समजलं की एम पी एस सी काय भानगड आहे आणि काय कठीण नाही एम पी एस सी pass होणं. रोज तुमले एक तास दोन तास तीन तास त्यांना मग टाईम देणं आहे आणि तो टाईम देवानंतर तुमले बागी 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 आपोआप तुमना अभ्यास हुआ आहे. आपला ग्रामीण भागना पोरे फक्त पेपरना फॉर्म भरापासून त्यांना अभ्यास सुरुवात करतस आणि एक दोन महिना त्याला वाटतंच की आपलं काहीतरी जादून छडीन आपण पास होई असूच. एम पी एस सी हा तसा विषय नाही मित्र सोन्या, विषय वेगळा आहे. आठे बारा महिना शेतकरीना मायक जसा बांधवर शेतकरी उभा राहत तसा आपले ठाम भाकरी बांधायचं उभं राहणं पडे तर आपलं एम पी एस सीमा सिलेक्शन वही. करंट अफेअर्स जसं लक्षवेध आहे, परिक्रमा मासिक आहे, या मासिक आपले कंटिन्यू एक दोन वर्ष ना वाचना भरतीन. मागे एक प्र मी एक प्रश्न होता देखत होते की दहा वर्ष जुना एक प्रश्न होता त्यांना मा, तर आपले मागला चार वर्ष ना आणि पुढला चार वर्ष ना सगळी माहिती पाहिजे करंट अफेअरने, ते आपल्याकडे विचारतात. राज्यशास्त्राविषयी आहे, जसं एम लक्ष्मीकांत आहे पुस्तक सगळ्यात महत्त्वाचं ग्रामीण भागना पोरसनं पन्नासनं पुस्तक भेटणं, शंभरनं भेटणं, ले उचल ले उचल तसं नाही. पाया काय आहे तो पाया दाखाना. जसं दीपस्तंभ म्हणा पुस्तके आहेत बराबर, एस लक्ष्मीकांत वगैरे एम लक्ष्मीकांत ते पुस्तके बराबर, भूगोलले दीपस्तंभ आहे, ह्या पद्धतीमध्ये याच्या पुस्तके वापरतात आपला. आणि अर्थशास्त्र रंजन कोलंबे सरसने आहे, तर या पुस्तके जर आपण लिसूत तर ते आपलं कुठेतरी सिलेक्शन व्हावं असे. आणि दुसरी गोष्ट कंटिन्युएशन, कायम अभ्यास करत राहा, सतत सराव करत राहावानं, ते बी खूप महत्त्वाचं आहे. आणि कायम तुम्ही जर अभ्यास करत राहणार तर तुमनं सिलेक्शन पक्का आहे. दोन वर्ष एक वर्ष त्यांना मग तुम्हाला टाईम देणं पडी, कंटिन्यू ते वाचन सुरू ठेवणं पडी. जसं भोपाळने जी वायू दुर्घटना आहे, मी जो वायू होता बराबर, आयसोसायनेट, तो प्रश्न पाच सहा वेळा एम पी एस सीमा झाले. तर जसं सामान्य विज्ञान आहे, तर तुमले पाचवी ते बारावीपर्यंत वाचणंच वाचणं आहे. तर या पद्धतीमध्ये जर तुम्ही एक नियोजन करीस नाही अभ्यास करा तर तुमचं सिलेक्शन पक्का एम पी एस सीमा वही म्हणजे वही. तर मित्र सोनी सगळ्यातली विनंती आहे की एकदम हिंमत सोडू नका. आणि तुम्ही जसं मला आम्हाला किस्सा याद आहे की पोरे तडे डबा बांधी जाता प्रताप कॉलेजमा, लायब्ररीमा अभ्यासले वगैरे, सकाळसना आठना जाता, संध्याकाळ आठ लगून. मागे आमना एक टीचर, हिंदी टीचर होता, त्यासना मुलगा सिलेक्शन होणे, मी त्याला प्रश्न विचारा, का रे तुला सिलेक्शन कसं काय ना, बराबर? तो जिल्हामा पहिला होना आरोग्य सेवक. मग मी त्याला विचार, त्याने मला सांगा की मागला सहा महिन्यापासून मी बारा घंटा अभ्यास करा. तर कंटिन्यू सहा महिन्यापासून एक आमना मित्रांनी स्पेशल जळगाव रूम करा होता, जो आरोग्य सेवक मग भंडाराला त्यांना सिलेक्शन होईनं. तर तो म्हणे कंटिन्यू पाच सहा महिन्यापासून मी पाच म्हणजे दोन चार वर्षात मला प्रयत्न चालू होता. तर देखा दोन चार आठ दिन कार्यक्रम नाही शाहू एम पी एस सी म्हणजे किंवा स्पर्धा परीक्षा म्हणजे तुमले कंटिन्यू अभ्यास करी राहणार यानामा अंक गणित होई, बराबर, बुद्धिमत्ता होई, त्याने एकदम एक नियोजन करीस नाही. करंट अफेअर्सवर कोणता प्रश्न विचारतस ते तुमले दखणं आहे, बराबर. त्यानंतर तंत्रज्ञानावर कोणता प्रश्न विचारतो. आणि एक आमना एक मित्र आहेत ज्ञानेश्वर पवार सर, यासनी एक भारी गोष्ट सांगी, ती खूप महत्त्वाची आहे की पावसाळ्यामा मेन्सना अभ्यास करा ना म्हणे, पावसाळ्यामा मेन्सना अभ्यास करा ना आणि दिवाळीनंतर पूर्वना अभ्यास करा ना म्हणे, आणि परत तुम्हाला दोन तीन महिना राहतच मेन्सना अभ्यास करायला. तर या पद्धतीमध्ये तुम्ही नियोजन पद्धतीतून अभ्यास करा तर तुम्हाला सिलेक्शन पक्का व्हावं आहे. तर फक्त हिंमत सोडू नका, धीरे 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 प्रयत्न करत राहा, एक दिन तुम्हाला निश्चित सिलेक्शन होईल. आणि फक्त एक जसं ज्या जर तुम्हाला मनमा निगेटिव्ह विचार येतच तर खूप मोटिवेशनल स्पीकर आहेत किंवा ज्या जसं राजेंद्र भारूड सर असतील, मनोज शर्मा असतील, यासना काहीतरी पुस्तकं वाचा, तो पिक्चर दाखा बारावी फेल, त्यांना मग एक संघर्ष दाखा स्पर्धा परीक्षांना तो संघर्ष दाखा आणि पुढे जावाना प्रयत्न करा. परिस्थिती जर बदलणी होई तुमले, बरोबर, हालात जर बदलणार होती ना, आजूबाजूने कंडिशन बदलणी होई, तर तुमले एकच पर्याय आहे, बारा तास सदुपयोग करा, आठ तास झोप, आठ तास अभ्यास, बरोबर, एक दोन तास मनोरंजन, या पद्धतीने अभ्यास करा, निश्चित तुमचं सिलेक्शन होईल. आणि हिंमत सोडू नका मेन म्हणजे. आणि बी प्लान तयार ठेवा, आई नाही तर दुसरं काहीतरी, नाही तर त्यात मग निगेटिव्ह विचार. ऑल the best सर्वांसले. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्र सुनी.